जय शंभूराजे. मी हरिभक्त परायण गजानन महाराज देठे आजच्या लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. सगळ्यांना जय जिजाऊ जय शिवराय करतो. आज लाईव्ह येण्याचं कारण असं आहे, संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आरक्षणासाठी जी चळवळ उभा केली त्या चळवळीला चांगल्या पद्धतीने यश मिळताना दिसतंय. शासन दरबारी जरी शासन पूर्णपणे अजूनही आरक्षणाच्या बाबतीत आपली भूमिका स्पष्ट करायला तयार नसेल आणि जर निर्णय शासन सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय शासन घेत नसेल तरीही मराठा समाज कोट्यावधीच्या संख्येनं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये एकवटला. हे मराठा समाजाच्या आंदोलनाचं सगळ्यात मोठं यश आहे. मराठा समाजाला अनेक वर्षानंतर जरांगे पाटलासारखा प्रामाणिक योद्धा मिळाला आणि याच योद्ध्यामुळे मराठा समाज एकवटण्याचं काम या महाराष्ट्राच्या मातीमध्ये झालंय. बांधवांनो, जरांगे पाटलाचा लढा संवैधानिक मार्गानं चालू आहे. जरांगे पाटील संवैधानिक मार्गानं, शांततेच्या मार्गानं आंदोलन करतायत, उपोषण करतायत, शांतता रॅली घेतायत, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या समर्थनात मोर्चे निघतायत. पाठीमागच्या काळामध्ये बऱ्याच ठिकाणी साखळी उपोषणं झाली. हे सगळी लढाई शांततेच्या संवैधानिक मार्गाने चालू आहे. सरकारकडे न्याय मागणं एक समाजाचा घटक म्हणून आमचा त्या ठिकाणी हक्क आहे, आमचा तो अधिकार आहे, आमचा तो मूलभूत हक्क आहे. संविधानाने आम्हाला जो हक्क दिलाय तो आम्ही हक्क वापरून त्या ठिकाणी संवैधानिक मार्गाने आंदोलन करतोय आणि जरांगे पाटलाच्या माध्यमातून मराठा समाजाच्या मागण्या सरकार दरबारी मांडण्याचं काम प्रामाणिकपणे जरांगे पाटील करतायत. प्रामाणिक योद्ध्याला त्यांनी त्या ठिकाणी लालसा दाखवण्याचं काम पाठीमागच्या काळामध्ये केलं. कुणी तर पैशाची लालसा दाखवत असेल, कुणी पदाची लालसा दाखवत असेल. या लालसाला हा योद्धा ज्यावेळेस त्या ठिकाणी भुलला नाही त्यानंतर जरांगे पाटलावरती वेगवेगळ्या पद्धतीचे चारित्र्यावरून आरोप करण्यात आले. ते आरोप सुद्धा यांना सिद्ध करता आले नाही. त्यानंतर जरांगे पाटलावर यांनी एस आय टी नेमली आणि एस आय टी स्थापन करून जरांगे पाटलाची चौकशी करण्याची मागणी यांनी केली. एस आय टी स्थापन केली, पण मराठ्यांच्या वाघाच्या पाठीमागं महाराष्ट्रातील कोट्यवधी मराठ्यांचा वाढता पाठिंबा बघून ती एस आय टी कुठं जाऊन थोपली हे एस आय टीला कळालं नाही आणि जरांगे पाटलापर्यंत एस आय टी आली नाही. त्यानंतर सरकारमधील काही पुढाऱ्यांनी जरांगे पाटलाला बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं. जरांगे पाटील आरक्षणाच्या मागणीवर ठाम आहे. सगळे सोयऱ्याचा जी आर निघाला पण अंमलबजावणी सरकारनं केली नाही. या मागणीवर जरांगे पाटील ठाम असताना आता सरकारनं लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी आश्वासनाची पूर्तता केली नाही. आता विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी आश्वासनाची पूर्तता करावी यासाठी जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने फिल्डिंग लावली. कशी फिल्डिंग आहे तर मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी शांतता रॅली काढल्या. आता उद्याच्या सात तारखेपासून पश्चिम महाराष्ट्राच्या आठ सात आठ जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पाटलांच्या भव्य नेतृत्वामध्ये संघर्षमय अशी शांतता रॅली होती. या सगळ्या पद्धतीनं एकंदरीत जरांगे पाटलाच्या सोबत असणारा समाज आजही पाटलाच्या सोबत आहे असं सरकारला कळाल्याच्या नंतर प्रवीण दरेकर नावाचा कोणीतरी कुत्रा जरांगे पाटलाच्या विरोधात भुंकण्याचं काम करतो, प्रसाद लाड नावाचा कोणीतरी कुत्रा कायम जरांगे पाटलाच्या विरोधात भुंकण्याचं काम करतो.
त्या प्रवीण दरेकरला सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी जशास तसं उत्तर देण्याचं काम केले. प्रसाद लाडला सुद्धा त्या ठिकाणी सगळ्या मराठ्यांनी इशारा दिला. जरांगे पाटलाने त्यांच्या खास स्टाईलमध्ये प्रसाद लाडला उत्तर दिलं आणि प्रसाद लाड आता इथून पुढे जर बोलला तर आमच्यासारखे मराठे तुला तू रस्त्यावर दिसला तर तुला प्रसाद दिल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा माझ्या वतीनं इशारा समज. त्याच्यानंतर सदाभाऊ खोत नावाचा त्या ठिकाणी थप्पीला लागलेला नेता, त्याला कुणी काळं कुत्रं काही दिवसापूर्वी विचारत नव्हतं, भाजपनं त्याला घरात बसवलं होतं. असा थप्पीला लागणारा सदाभाऊ खोत, त्याची कोणतीच लायकी नाही. एका सर्वसामान्य हॉटेल मालकाचं हॉटेलमध्ये जेवून बिल बुडवणारा तो, हॉटेलचं बिल सुद्धा उधारीनं मागून बिल न भरणारा तो सदाभाऊ खोत, तो त्या ठिकाणी विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून निवडून आला, लगेच दुसऱ्या दिवशी जरांगे पाटलावर टीका करतो. सदाभाऊ खोत, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड या सगळ्या कुत्र्यांनी मराठा समाजाचा स्वाभिमान, मराठा समाजाचे योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलणं आता थांबवलं पाहिजे. हे कुठं थांबतेत ना थांबतेत, आता कोकणातले नारायण राणे पुन्हा एकदा जरांगे पाटलाच्या विरोधात बोलले. नारायण राणे साहेब, याच्या अगोदर मी तुमचा उल्लेख चांगल्या पद्धतीने केला. निलेश राणे साहेब, नितेश राणे साहेब आणि नारायण राणे साहेब म्हणून आम्ही तुमचा उल्लेख करतो. मराठा समाजाचे नेते म्हणून तुमचा आम्हाला अभिमान आहे. तुम्ही ज्या ज्यावेळी जरांगे पाटलावर याच्या अगोदरही टीका केली, सगळ्यात जास्त माफ करण्याचं काम जर कुणाला केलं असेल जरांगे पाटलांनी तर राणे घराण्याला केलंय. पण त्या सगळ्या मर्यादा आपण ओलांडल्या. आता मराठा योद्धा संघर्ष योद्धा जरांगे पाटलाच्या विरोधात नारायण राणे परवा बोलले की गणेश उत्सव झाला की मी मराठवाड्यात जाणार आहे, बघू जरांगे अडवतो की कोण अडवतो. नारायण राणे साहेब, जरांगे पाटलांची तुम्हाला अडवण्याची अजिबात गरज नाही. जरांगे पाटील सराठी अंतरवालीमध्ये बसून संपूर्ण Maharashtra हादरून टाकण्याचं काम करतात आणि तुम्ही मराठवाड्यामध्ये येण्याची भाषा करता. जरांगे पाटील तुम्हाला अडवणार नाही. जरांगे पाटलाचे कोट्यावधी मराठे मराठवाड्यामध्ये जरांगे पाटलाची बाजू भक्कमपणे राखण्यासाठी या ठिकाणी खंबीर आहेत. मराठवाड्यामध्ये या, तुमचं स्वागत आहे. पण मराठवाड्यामध्ये येऊन जर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या विरोधात बोलाल तर तुम्हाला मराठवाड्याच्या बाहेर सुद्धा आम्ही जाऊ देणार नाही. कोंडून टाकण्याचं काम इथं करू, हा मराठा समाजाच्या वतीनं इशारा देतो. नारायण राणे साहेब, तुमच्याबद्दल बोलायचंच नव्हतं, पण आज जरा बोलण्याचीच इच्छा झाली, कारण तुम्हाला असं वाटतं की मनोज जरांगे पाटील तुम्हाला घाबरतात की काय. घाबरत नाही. नारायण राणे साहेब मराठ्यांचे नेते म्हणून तुमचा अभिमान होता. मराठ्यांचा नेता म्हणून तुमच्यावर ज्यावेळी वारंवार टीका केली जात होती, लोकांकडून टीका केली जात होती, ते सुद्धा आम्हाला डोळ्यानं सहन होत नव्हतं, ऐकावंसं वाटत नव्हतं. पण ज्यावेळेस तुम्ही मराठा समाजाच्या भावनांशी खेळण्याचं काम करतात, गोरगरीब मराठ्यांच्या पोरांच्या आरक्षणाचा मुद्दा आल्याच्या नंतर तुम्ही आरक्षणाच्या मुद्द्याला डायव्हर्ट करून जरांगे पाटलाला त्या ठिकाणी चॅलेंज करण्याचं काम करता. नारायण राणे साहेब, तुम्ही मराठवाड्यात येण्याची भाषा करता. मराठवाड्यात कोंबड्या भरपूर आहे. कोकणातल्या सगळ्या सगळ्या कोंबड्या जर तुमच्याकडून चोरून झाल्या असल्या, खाऊन झाल्या असल्या तर मराठवाड्यात या, पण माझी एक विनंती आहे, मराठवाडा तापलेला आहे आणि मराठवाड्यामध्ये सध्या धार्मिक उत्सव श्रावण सोमवार आजचा पहिला आहे आणि या श्रावण महिन्याचा प्रारंभ आजपासून झालेला आहे. या श्रावण महिन्यात कमीत कमी आमच्याकडचे कोंबड्यावाले कोंबड्या विकत पण नाही आणि तुम्हाला वाटत असेल मी चोरून नेईल तर चोरून न्यायला हे उघड्या सुद्धा ठेवत नाही. नारायण राणे साहेब जर जरांगे पाटलावरती टीका करण्यासाठी यायचं असेल तर अजिबात येऊ नका, कारण तुम्हाला जशाच तसं उत्तर मराठवाड्यातले मराठे देतील, संघर्षयोद्धा जरांगे पाटील सुद्धा इथून पुढे देतील. आणि कोंबड्या चोरायला येत असेल मग तर अजिबातच येऊ नका. इथं मराठवाड्यात कोंबड्या विकत भेटत नाही, कारण श्रावण महिना चालू आहे आणि चोरायला तर अजिबात भेटत नाही. नारायण राणे साहेब मराठ्यांचे नेते म्हणून तुम्हाला शेवटचा इशारा आणि शेवटची विनंती करतो, आम्ही तुमच्याबद्दल खालच्या पातळीचं बोलतो असं जर तुम्हाला वाटत असेल तर तसं तुम्ही समजा, पण इथून पुढे संघर्ष योद्धा मनोजदादांच्या विरोधात जर बोलण्याचं काम केलं आणि मराठा समाजाच्या विरोधात बोलण्याचं काम तुम्ही केलं तर महाराष्ट्रातले मराठे कदापि सहन करणार नाही. महाराष्ट्रात दोन मराठे आहे, एक गरीब मराठे, एक श्रीमंत मराठे, एक प्रस्थापित मराठे, एक विस्थापित मराठे. तुमच्यासारख्या प्रस्थापित मराठ्यानं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे आणि कोट्यावधी गोरगरिबांच्या मराठ्यांच्या सर्वसामान्य मराठ्यांच्या पोराबद्दल बोलण्याचं काम केलं तर गोरगरीब मराठ्यांची पोरं तुम्हाला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या धमक्यांना आम्ही घाबरत नाही, तुमच्या पदाला आम्ही घाबरत नाही. तुम्ही कितीही मोठे असाल तर मोठे कुणामुळे असाल तर समाजामुळे मोठे आहे हे तुम्हाला मान्य करावं लागेल. आणि जर समाज तुम्ही मान्य करत नसाल ना तर तुमच्या नेतृत्वाला त्या ठिकाणी अजिबात महत्त्व राहणार नाही. ज्या समाजातून तुम्ही जन्मले त्या समाजाप्रती कृतज्ञता व्यक्त करून संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा द्या. आणि जर पाठिंबा देता येत नसेल तर आडवं येण्याचं काम करू नका, कारण मागच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं संघर्ष योद्ध्याच्या विरोधात जे जे बोलले त्यांना आडवं करण्याचं काम मराठ्यांनी केलंय. आणि जर येणाऱ्या जरांगे पाटलांनी दिलेल्या मुदतीच्या आत आणि विधानसभा निवडणुका लागण्याच्या अगोदर जर तुम्ही तुमच्या भाजप सरकारनं, कारण तुम्ही भाजपचे म्हणून बोलताय, मराठ्यांचे म्हणून बोलत नाही, तुमच्या भाजप सरकारनं सगळे स्वैराचा काढलेला जी आरची अंमलबजावणी केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देऊन आम्ही प्रत्येक विधानसभा मतदारसंघावर मनोज जरांगे फॅक्टरचा झेंडा फडकवून महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्वसामान्य अठरा पगड जातीच्या जनसमुदायाच्या सर्वसामान्यांचं राज्य आणू आणि तुमच्यासारख्या गुर्मी असणाऱ्या प्रस्थापित सगळ्या नेत्यांना, विशेष करून मराठ्यांच्या सगळ्या गुर्मी असणाऱ्या नेत्यांना या मातीत लोळवण्याचं आम्ही काम करू, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.